ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आता एक अर्धा तासापूर्वी एक व्यक्ती माझ्याकडे आली होती आणि ते म्हटले की महाराज म्हटले आमचा मुलगा खूपच वाईट संगतीला लागला आहे म्हटले, खूप वाईट मुलांच्या संगतीमुळं फार बिघडलं आहे. कुणी म्हणतं काहीतरी तुम करणे केले तुमच्या घरात काहीतरी म्हणून असा प्र तुमचा मुलगा असा करायला आहे, कुणी काही देवाचं म्हणतं काय, अशा अशा गोष्टी घेऊन ती व्यक्ती माझ्याकडे आली होती. हं? फार निराश म्हटले काय करायचंय, हं? मुलं जर नीट पुढे नसेल तर, त्याचं वय पण नाही म्हटले, आता कुठं म्हणजे शिक्षणाच्या वयामध्ये जर असे वाईट वळण आहेत, व्यसनाधीन झालाय तर पुढे कसं होईल ही चिंता. हं? मी ऐकून घेतलं, काही गोष्टी सांगितल्या आणि काही गोष्टी सांगितल्या, सर्वच गोष्टी तुमच्या पुढे सांगत नाही, पण एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की सर्वांना ते करणं आवश्यक आहे. एक सार्वजनिकरित्या बऱ्याच वेळा आपण काय करतो, एखादा मुलगा आपल्या समोर समजा पिणं अगर वाईट काही गोष्टी करत असेल, जमत असेल तर त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. जमत आहे त्याच्या ऐकण्याची क्षमता काही बघून, तिथलं वातावरण बघून तुमच्या संपर्कात आलं तर त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करावा. ही वाईट आहे, असं करू नये, असं तसं गोड बोलून काय करता येईल तेवढं करावं. कुणाचाही असेल मुलगा, आपला नात्याचा गोतेचा जवळचं नातं गोतं काही संबंध नाही, अगर जातीचा सुद्धा संबंध नाही. आपल्या समोर जर एखादा मुलगा मुलगी आतू कुणीही असेल, वाईट कर्म अगर वाईट संगतीला लागला असेल, त्यामुळं त्याचं जीवन उद्ध्वस्त होण्याची शक्यता वाटत असेल तर तुम्ही त्याला समजावून सांगू शकता. हे पुण्याचं काम आहे. जर तुम्हाला तुमचा मुलगा जर तुम्हाला तुमचा मुलगा चांगल्या वळणाने, अगर तुमची मुलगी चांगल्या वळणाने संस्कारित व्हावी, हां तिनं काहीतरी चांगलं करावं असं जर वाटत असेल तर आपण इतरांच्या मुलांना सुद्धा चांगलं समजावून सांगावं. जर तुम्ही इतरांच्या मुलांना जर समजावून सांगितलं, मार्गदर्शन केलं तर तुमच्याही मुलांना कुणीतरी तुमच्याकडून नाही जमलं तर इतर कुणीतरी व्यक्ती भेटेल, त्याच्या आयुष्यात येईल आणि त्याला समजावून सांगेल, ही वाईट करू नको, ही वाईट गोष्ट आहे, तू असं कर, तू तसं कर, ह्या अशा गोष्टी बोलू शकते.
त्यासाठी जास्त अवघड्यात पडण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला करणी ह्या अशा गोष्टीवर जास्त नाही, तर हे एक भौतिक जगामध्ये जी गोष्टी घडतात त्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात आपल्या. कारण तुम्ही जर दुसऱ्याचं वाईट चिंतलं तर तुमचं सुद्धा वाईट कुणीतरी करतच. आपण इतरांच्या मुलांना चांगलं समजावून, इतरांच्या मुलांना जर समजावून तर आपल्या मुलाला काही सुद्धा धोका होणार नाही. आपल्या मुलालाही कुणीतरी चांगलं सांगेल आणि चांगले वळण. आपण निर्मळ मनानं इतरांना मदत त्या पद्धतीनं करावी, मार्गदर्शन करावं, तेव्हा आपल्यालाही मुलाला कुणीतरी करेल मार्गदर्शन. आता मला असं कुणाला टीका टिप्पणी करायची नाही, परंतु शिक्षक मंडळी, बरेचसे शिक्षक मंडळी हां आता पगारी खूप आहेत त्यांना, आपल्याला त्याच्यावरून काय करत, त्यांची कला आहे त्याच्याबद्दल आपण नाही म्हणू शकत काही, परंतु त्यांनी त्यांच्या हातामध्ये एक आपण जसं चिखल दिलेले आहेत, म्हणजे ही मुलं छोटी छोटी मुलं असतात, म्हणजे चिखलाचे गोळे म्हणतो आपण त्यांना, असे मुलं त्यांच्याकडे दिलेले आहेत संस्कार देण्यासाठी. त्यांनी जर त्या मुलावर चांगल्या प्रकारे, आपण पगार घेतो जनतेतून, सरकार नाही, जनतेचा पैसा असतो, आपल्याला त्याबद्दल मानधन खूप भेटतंय, आणि त्या मानधनाच्या बदल्यामध्ये त्या मुलाला चांगल्या प्रकारे संस्कार बी द्यावे, शिक्षण तर असावंच पण संस्कार सुद्धा चांगले द्यावे, व्यसनापासून दूर राहावं असं सांगावं. आता स्वतःचही शिक्षक लोक व्यसन करतात तर ह्या मुलांना काय सांगणार आहे? बरं असो, त्याबद्दल नाही बोलणं बरोबर नाही वाटत, पण त्यांनी जर इतराच्याही जी आपल्या हातामध्ये आलेली ही मुलं त्यांना चांगलं वळण लावलं तर त्यांची सुद्धा मुलं बिघडणार नाही, लक्षात घ्या. खूप शिक्षक लोकांची मुलं सुद्धा बिघडलेली आहेत खूप. त्याचं कारण तेच, आपण दुसऱ्याचं चांगलं केलं तर आपलं चांगलं होतं. ह्या सोप्या सोप्या गोष्टीत उगाच काहीतरी ह्यानं दोष केला, ह्यानं काहीतरी केलं, ह्या गोष्टीवर जास्त भर न देता आपल्या हातात काही चांगल्या गोष्टी करता येतात त्याच्यावर जर भर दिला तर आपो म्हणजे आपोआप तुम्हाला व्यवस्थित ह्या गोष्टी सगळ्या घडून येतील, आपल्या मुलाच्या संदर्भात असेल की इतरही. आणि उगाच इकडे तिकडे भटकून याला त्याला दोष देण्यात काही अर्थ नाही. अगर मुलांना असे बिघडले तसं बिघडले, आता समजा नकळत समजा आपण कितीही चांगलं वागलं तर अगर दुसऱ्याला बी सांगितलं एखाद्या वेळेस नका, शंभरातून एखादा मुलगा बिघडू बी शकतो, त्यात ती बाजू वेगळी, पण सर्वसाधारणपणे जर विचार केला तर असं नाही होत. सगळे असं बिघडू शकत नाहीत, खूप त्याचा परिणाम होतो. आपण इतरांच्या मुलांना चांगलं सांगितलं, आपल्याही मुलाला कोणतरी चांगलं सांगतो, एवढं लक्षात घ्या. तर असो, बस एवढंच. ओम नमः शिवाय.